Ganpati Bappa Morya. नमस्कार मित्रांनो, मी कोकणी सूरज, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आज आमच्या वाडीमध्ये सर्वात उंच मूर्तीचं आगमन होणार आहे. तसंच त्यासोबत दोन तीन गणपतीचा गणपतीचं आगमन होणार आहे. तर या व्हिडिओमध्ये मी आमच्या आज वाडीतील सर्वात उंच भव्य दिव्य असं गणपतीचं आगमन होणार आहे. तरी माझ्या व्हिडिओला नक्की सब लाईक करा, शेअर करा आणि नक्की आमचा गणेशोत्सव कसा असतो तो थोडाफार तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. चला, सगळ्यात उंच मूर्ती मिरगलवाडीतली या आगमनासाठी आता आम्ही चाललोय, पाठ घेऊन चाललोय. आणि या आमच्या वाडीतली पोरं. गणपती बाप्पा. मित्रांनो, अजून एक गणपती आणणार आहेत आणि हा एक पाट आहे त्या गणपतीचा आणि काकांनी पाट घेतलाय. मित्रांनो, फायनली आम्ही इथे श्री स्वामी समर्थ आर्ट्स इथून आम्ही गणपती दरवर्षी म्हणजे लगभग तरी वीस वर्ष झाली अजूनपर्यंत आम्ही एकाच कला केंद्रातून आम्ही इथून गणपती आणतो. श्री स्वामी समर्थ कला केंद्र आर्ट्स कोसुंब. आणि या ठिकाणी आम्ही आता आमच्या वाडीतील सर्वात उंच मूर्तीचं आगमन इथून करणार आहोत. मित्रांनो, बघू शकता खूप साऱ्या मूर्त्या या कला केंद्रात घडवल्या जातात. अतिशय सुंदर सुंदर मूर्तीचं काम आहे. श्री स्वामी समर्थ आर्ट्स कोसुंब. बघा, ही छोटी मूर्ती किती सुंदर आहे बघा. एवढ्या मोठ्या मूर्त्या पण या कला आर्ट्समध्ये मिळतात. बघा, काय काय जण गाडीतून गणपती नेतात.
मित्रांनो बघू शकता आमच्या वाडीतील सर्वात उंच मूर्ती मूर्ती तुम्हाला मी दाखवतो. ही बघा, हे बघा अजून एक मूर्ती आमच्या वाडीमधले. यावर्षी खूप मोठ्या मोठ्या मूर्ती आहेत.
हो, गणपती वगैरे सगळं घेऊन झालं, तू ये फक्त.
रव्या का साईडला
गणपती बाप्पा
मोरया. चौकास चौकास मोरया मोरया. जेव्हा गणपती कला केंद्रातून निघतो तेव्हा एक या पद्धतीने पारंपरिक पद्धतीने अशी पूजा केली जाते आणि काका आमचे गणपतीची पूजा करतायत. मोरया. अजून एक मूर्ती आहे ही बघा आमच्या वाडीमधली. वाव, एकदम सुंदर. हा संकेत मिरगल यांचा राजा.
थोडी त्या साईडला जागा या साईडला.
मनीष काय बघा, मनीष ती शंभरची नोट दे यांना. मयूर पाठी बघ.
येणार अजून एक गणपती आमच्या वाडीचा.
गणपती बाप्पा
मोरया. सावकाश रे. गणपती बाप्पा पकडला काय?
पाठीमागे कोणतरी थांबा.
मोरया.
मोरया.
हे कशाला फाड्या टाकले?
ए गाडीतल्या चपला काढून ठेवा. हाय मी हाय पुढं कुठं हात लाव नाही इथं काय मी दाखवतोय दिशा.
गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा मोरया.
अरे होय आणली.
घाबरायचं नाही. धनु गणप अरत कर नवरी ना तिला सांगतो.
हे थांबा इथे, जावा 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 पुढं.
पाणी वतल्यावर हे मग
गणपती बाप्पा.
सोड ना. नवीन.
नवीनच आहे. अशा प्रकारे आज आमच्या वाडीमध्ये दोन तीन गणपतीचं आगमन झालं आहे आगमन झालं आहे. हा त्याच्यावर हा व्हिडिओ बनवला होता आणि पुढचा व्हिडिओ आमच्या गणपतीचं आगमन म्हणजे उद्या आहे, तरी अ, व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. अ, व्हिडिओ कसा वाटला अ, नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.